नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Shri Parshvanath नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित VITA या संस्थेस बँको ब्लू रिबन दोन हजार चोवीस या राज्यस्तरीय पुरस्काराने एम बी व्हॅली सिटी लोणावळा येथे सन्मानित करण्यात आले. अवीज पब्लिकेशन कोल्हापूर व गॅलेक्सी इन्मा सिस्टम पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी सहकार क्षेत्रासाठी देण्यात येणारा हा पुरस्कार मानांकित समजला जातो. दिनांक एकोणतीस जानेवारी ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या काळात बँको सहकार परिषद दोन हजार पंचवीस व बँको पतसंस्था ब्लू रिबन या राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन एम बी व्हॅली सिटी लोणावळा येथे करण्यात आलं होतं. या सहकार परिषदेमध्ये संस्थेस राज्यस्तरीय बँको ब्लू रिबन दोन हजार चोवीस हा पुरस्कार माननीय चंद्रकांत दळवी, माजी सहकार आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या हस्ते स्वीकारताना संस्थेचे संचालक सुनील लक्ष्मण शहा व सुभाष वालचंद शहा तसेच संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी धनंजय दगडू कोंडकर तसेच अवीज पब्लिकेशन कोल्हापूरचे अध्यक्ष अविनाश शिंत्रे व अशोक नाईक उपस्थित होते. भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे माजी व्यवस्थापक अविनाश जोशी यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या तज्ज्ञ समितीमार्फत संस्थेच्या प्रगतीदर्शक कामकाजाचा आढावा पाहून ही निवड करण्यात आली. संस्थेची सन दोन हजार तेवीस चोवीसची आर्थिक पत्रके, ऑडिट, मूल्यांकन, डिजिटल बँकिंग व सामाजिक कार्य या सर्व बाबींचे अवलोकन करून उल्लेखनीय कार्य म्हणून संस्थेस बँको ब्लू रिबन पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. सभासद, ग्राहक, हितचिंतक यांच्या संस्थेवर असलेला विश्वास व विद्यमान संचालक मंडळ, शाखा सल्लागार व सर्व कर्मचारी वर्ग करीत असलेल्या कामकाजाचे योगदान म्हणून संस्थेस बँको ब्लू रिबन दोन हजार चोवीस पुरस्कार प्राप्त झाला आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.